नमस्कार, वैशालीच इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पितृपक्षात केल्या जाणाऱ्या दोन भाज्या करणार आहोत. एक म्हणजे डांगर म्हणजे लाल भोपळ्याची भाजी आणि कारल्याची भाजी. आता पहिल्यांदा आपण डांगर चिरून घेणार आहोत. तर हा जो वरचा भाग आहे तो मी काढून घेते आणि आपल्याला खालचं जे कव्हर आहे ते पण काढून घ्यायचं आहे, म्हणजे मग भाजी आपली लवकर शिजते. आता आपण असं कव्हर काढून घेतलेलं आहे आणि वरचा पण जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आता हे डांगर मी चिरलं आहे आणि पाण्यात ठेवलेलं आहे. आता आपण कारले चिरून घेणार आहोत. कारलं तर चिरून झालेलं आहे. आपण आता त्यात मीठ घालून मी ठेवणार आहे, म्हणजे त्याचा जो कडूपणा आहे तो कमी होईल. आता पितृपक्षात कढी देखील केली जाते श्राद्धाच्या वेळेला, तर मी दही घेतलेलं आहे, आपण कढी देखील करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आता आपण कढीची तयारी म्हणून मी बेसन घालून घेणार आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता अशा प्रकारे आपण थोडीशी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. इकडे मी चिंच देखील पाण्यामध्ये भिजवत घातलेली आहे. आपल्याला हे चिंचेचं जे कोळ आहे तो थोडासा कारल्याच्या भाजीत आणि डांगरच्या भाजीतही घालायचा आहे. आता पहिल्यांदा आपण डांगरची भाजी करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण मीठ लावलेले जे कारले आहे त्यातलं थोडंसं कडू पाणी निघेल. तर मी इथे तेल घेते. मोहरी घालते मी आणि थोडेसे मेथी दाणे.
मेथी घातल्यामुळे पण डांगरच्या भाजीला एक छान स्वाद येतो. हिंग घालतीये पाव चमचा. एक दोन मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता. आता याच्यामध्ये आपण डांगर घालणार आहोत. अर्धा चमचा तिखट घालते, पाव चमचा हळद, पाव चमचा काळा मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ. शिजण्यासाठी पाणी घालते. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे चिंचेचा कोळ घालणार आहोत आणि छोटासा गुळाचा खडा. आता आपण हे व्यवस्थित हलवून घेऊया. कोथिंबीर, झाकण ठेवून आता भाजी शिजवून घेणार आहोत. आता हे जे मीठ लावलेले कारले आहेत त्याच्यामध्ये मी पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपण करणार आहोत कढी. तूप घेतलेलं आहे एक चमचा, इथे तुम्ही तेलही घेऊ शकता. जिरं घालतीये, त्याच्यानंतर मिरची घालतीये चिरलेली, हिंग पाव चमचा, कढीपत्ता, आणि आपण आता हे घालतोय दही, जे आपण बेसन घालून मिक्स केलं होतं, ताक केलं होतं त्याचं.
कोथिंबीर, मीठ चवीनुसार, साखर थोडीशी. आता या कढीमध्ये आपण हळद घालणार नाही आहे, कारण साधारणतः पितृपक्षात जी खी कढी केली जाते त्यात शक्यतो हळद मी घालत नाही, त्याच्यामुळं हळद न घालता आपण आज कढी करणार आहोत. आणि पितृपक्षात जो स्वयंपाक केला जातो त्यात मी कांदा, लसूण हे पण घालत नाही. कढी आता चांगली उकळलेली आहे. आता करणार आहोत आपण कारल्याची भाजी. तेल घेतलंय, मोहरी घातलेली आहे, हिंग. आता कारले घालणार आहोत आपण. त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. एक पाव चमचा हळद घातली, तिखट पाव चमचा, काळा मसाला पाव चमचा. आपण आता हे हलवून घेणार आहोत. शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. मीठ चवीनुसार, कोथिंबीर, तीन चमचे चिंचेचा कोळ घालतीये आणि गुळाचा छोटा खडा. दाण्याचा कूट थोडा घालतीये, एक दोन चमचे. आणि आता ही भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. डांगरची भाजी आता आपली शिजलेली आहे.
डांगरची भाजी. अशा प्रकारे आपल्या या पितृपक्षातले जे तीन पदार्थ मी तयार करून दाखवलेले आहेत. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीच इझी रेसिपीमध्ये.